धडाकेबाज हा पिक्चर आपण सगळ्यांनी कित्येकदा पाहिलाय. त्यातले सीन अजूनही आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. त्यातले गाणे आजही आवडीने ऐकले जातात. पिक्चरमध्ये लक्षाला एक जादूची बाटली सापडते आणि त्यात असणारा गंगाराम आपल्या जादूने सगळ्यांना प्रभावित करतो. तो प्रभाव आजही तसाच आहे. पण या पिक्चरमधलं एक रहस्य अजूनही उलगडलं नाहीये, ते म्हणजे खलनायकाची म्हणजे कवट्या महाकाळाची भूमिका करणारा कलाकार कोण होता? तो मास्क घालून वावरणारा व्यक्ती नेमका कोण होता? याच संदर्भातला आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. मराठी मनोरंजन विश्वातला सर्वात यशस्वी ठरलेला चित्रपट म्हणजे धडाकेबाज. या चित्रपटातील कल्पनाशक्तीला तोड नाहीये. धडाकेबाज चित्रपटातील laxmikant berde यांची गंगारामची भूमिका विशेष गाजली, परंतु या चित्रपटातील villain म्हणजे कवट्या महाकाळची भूमिका नक्की केली तरी कोणी? कारण त्यांचा चेहरा शेवटपर्यंत दिसलाच नाही. संपूर्ण चित्रपटामध्ये मुखवटा घालून वावरणाऱ्या या कवट्या महाकाळची भूमिका सर्वप्रथम बिपिन वर्ती या कलाकाराने साकारली. बिपिन वर्ती हे अभिनेत्यासोबत दिग्दर्शकही आहेत. एक गाडी बाकी अनाडी, चंगू मंगू, डॉक्टर डॉक्टर या चित्रपटांचं दिग्दर्शन त्यांनी केलंय. बिझी शेड्यूलमुळे बिपिन यांना धडाकेबाजसाठी तारखा देणं शक्य झालं नाही, म्हणून त्यांनी अर्ध्यावरच हा सिनेमा सोडला. अखेर वेगवेगळ्या कलाकारांकडून mahesh kothare यांनी कवट्या महाकाळची भूमिका करून घेतली. पण या भूमिका वठवणाऱ्या इतर सात कलाकारांची नावे पुढे आलेली नाहीयेत. संपूर्ण चित्रपटासाठी बिपिन वर्ती यांनीच व्हॉइस ओव्हर दिलाय. या सात नावांमध्ये आणखी एक नाव आहे आणि त्या संदर्भात mahesh kothare यांनी सांगितलं की तो माझा एक जवळचा मित्र होता, तो आता हयात नाहीये. तो गुजराती अभिनेता आहे. त्याचं नाव होतं चंद्रकांत पांड्या. मी अनेक गुजराती चित्रपट केले तेव्हा त्याची आणि माझी ओळख झाली. दुर्दैवानं त्याच्याकडे कोणतेच काम नव्हते तेव्हा तो एके दिवशी मला अचानक भेटला आणि म्हणाला, चल चहा घेऊया. बोलता बोलता तो मला म्हणाला की महेश, प्लीज काही काम असेल तर दे. मी त्याला म्हटलं की एक काम आहे, पण संपूर्ण चित्रपटात मास्क घालावा लागेल, त्यात तुझा चेहरा दिसणार नाही. हे एवढा ऐकून सुद्धा तो तयार झाला, अगदी एका पायावर तयार झाला. त्यानं त्यातून खूप उत्तम काम केलंय आणि सुदैवानं ते पात्र खूप गाजलं. सुरुवातीला मी आणि लक्षा त्याला कवट्या महाकाळचा रोल करून दाखवायचो आणि नंतर त्याचा तो करू लागला, परंतु तो हयात असताना कोणालाही त्याचं नाव कळलं नाही. एकंदरीतच असं म्हणता येईल की या खलनायकाची भूमिका कोण्या एका कलाकाराने नाही तर तब्बल आठ जणांनी साकारली आहे. अर्थात यामध्ये इतर कलाकार कोण होते हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये, पण ज्या पद्धतीने चेहरा नसलेली आणि वेगवेगळ्या कलाकारांनी साकारलेली ही भूमिका अजरामर होऊ शकली हीच सगळ्यात अद्भुत गोष्ट आहे. या सिनेमातला कोणता सीन तुम्हाला अजूनही हसवतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.